नमस्कार मंडळी, काल रात्री आपल्याकडे अवकाळी पाऊस, पावसाबरोबर वारंही खूप सुटलं होतं आणि त्या वाऱ्यात आपलं हे केळीचं झाड मोडून पडलं आणि ह्याला 10 दिवसात, 8-10 दिवसात हे चांगलं अजून पकलं असतं, पण आता हे मोडून पडलं. हे बघा, अशा पद्धतीने ही केळी अशी उरली होती. 8 दिवसात बरोबर चांगलं अजून पकले असते. हे झाडालाच काही काही झाडं केळी पिकायला लागलेली होती, पण हे मोडून पडलं. आता बघू आपण याला पिकत घालू. अर्ध्याचे ह्याचे थोडेफार चिप्स पण केले आणि आता हे राहिलेलं आपण पिकत घालू. आणि हे घड जे आका आहे ते ह्याला कापून आपण 2-3 भागामध्ये ह्याला हे करून म्हणजे पिकल्या कापून घेऊ, म्हणजे पिकल्यानंतर हे काढता येतात केळी ह्याचे. आणि असंच ठेवलं तर मग काढताना थोडं अडचण येते. तर हे असं पद्धतीने आपण हे जाड कपड्यामध्ये झाकून ठेवायचं. हे पॅक नाही तर एखाद्या पोत्यामध्ये आपण घालून पिकवू शकतो. पोत्यात पण चांगले पिकतात. फायदा तर काहीच नाही अवकाळी पावसामुळे, पण हे शेतकऱ्याचं नुकसानच खूप होतं.